नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सुद्धा अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे, तो म्हणजे मी तुम्हाला मित्रांनो धनप्राप्तीचे वीस संकेत सांगणार आहे. भारतीय प्राचीन शास्त्रानुसार म्हणा, सिक्स्थ सेन्सनुसार मानवाला तुम्हाला मी सांगितलेलं आहे की नैसर्गिक संकेत मिळत असतात. निसर्ग माणसाला काहीतरी संकेत देत असतो. चांगलं घडणार असेल तर संकेत देतो, पैसे मिळणार असेल तर संकेत देतो, भांडण होणार असेल तरी निसर्ग संकेत देत असतो. सिक्स्थ सेन्स सेन्सनुसार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मित्रांनो संकेत मिळत असतात. फक्त होतं काय का आपल्याला ते संकेत कोणते हे आपल्याला कळत नाही. पूर्वी बघा राजे महाराजे राहते, त्यांना सुद्धा शकून अपशकून घडायचे. कुठं युद्धावर कुठं लढायला जर गेले तर त्यांना अपशकून घडला तर ते जात नसायचे. म्हणजे अचानक एखादा दिवा भिजणं वगैरे, नाही आता अपशकून घडला जायचं नाही वगैरे, किंवा काहीतरी अनुचित घटना घटना घडली असेल असा त्याचा अर्थ व्हायचा, लक्षात घ्या. परंतु मित्रांनो आपल्याला माहिती आहे आजच्या काळामध्ये सगळ्यांना पैसे कमवायचे असतात. प्रत्येकाला असं वाटतं कुठून तरी पैसे मिळाले पाहिजे, लक्ष्मी मिळाली पाहिजे. परंतु मित्रांनो लक्ष्मी काही पैसे कमावल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय माणसाला मिळत नसते मित्रांनो. परंतु लक्ष्मी जर आपल्याकडे यायची असेल, धन आपल्याला प्राप्त व्हायचं असेल मित्रांनो, तर त्याच्यासाठी आपल्याला निसर्ग पूर्वीच काहीतरी संकेत देत असतो. आणि मग आप-, आज आपण बघणार आहोत की या धनप्राप्तीचे वीस संकेत कोणते मित्रांनो. चला तर मग, मग बघूया आपण आता मित्रांनो की धनप्राप्तीचे वीस संकेत कोणते. पहिला संकेत मित्रांनो, तुमच्या स्वप्नामध्ये जर हत्ती येत असेल, एखादा मोठा हत्ती असला किंवा हत्तीचं पिल्लू असलं किंवा हत्ती जर वारंवार तुमच्या स्वप्नामध्ये येत असेल मित्रांनो, असं समजायचं की हे धनप्राप्तीचं लक्षण आहे, तुम्हाला पैसे मिळणार आहे, कुठून तरी तुम्हाला लक्ष्मी येणार आहे मित्रांनो. दुसरा संकेत आहे मित्रांनो, तुमच्या स्वप्नामध्ये लक्षात घ्या मुंगूस येणं. तुम्हाला माहिती आहे मुंगसाचं सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. मुंगूस खूप शुभ असतो. मुंगसाचं तोंड पाहणं सुद्धा आपण फार शुभ मानतो मित्रांनो. जर तुमच्या स्वप्नामध्ये जर मुंगूस आला मित्रांनो, ते सुद्धा तुम्हाला धनप्राप्तीचा एक संकेत आहे मित्रांनो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पैशांची देवाणघेवाण करणं, लक्षात घ्या. जर तुम्ही एखाद्या वेळेला कोणाला पैशाची देवाणघेवाण करत असाल, कोणाला पैसे जर देत असाल आणि जर तुमच्या हातातून पैसे खाली जर पडले मित्रांनो, तर मित्रांनो हा सुद्धा धनप्राप्तीचा किंवा लक्ष्मी येण्याचा किंवा लक्ष्मी वाचण्याचा हा एक महत्त्वाचा संकेत आहे मित्रांनो. पुढचा संकेत आहे मित-, मित्रांनो, तुम्हाला पाण्याचा हंडा घेऊन जर एखादी कुमारिका, तुम्ही रस्त्याने चाललाय, अचानक तुम्हाला कुठली तरी कुमारिका, तुम्ही बघा ग्रामीण भागामध्ये पूर्वीपासून जर एखादी कुमारिका आपल्याला जर दिसली तर तिच्या पाण्याच्या हंड्यात आपण एखादं नाणं वगैरे टाकतो, लक्षात घ्या. अशी जर एखादी कुमारिका लक्षात घ्या आपल्या समोरून जर जाताना आपल्याला जर दिसली पाण्याचा हंडा घेऊन, हे सुद्धा धनप्राप्तीचं किंवा लक्ष्मी प्राप्तीचं एक आ-, हा महत्त्वाचा एक संकेत आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगितलं का मगाशी जसा मुंगूस स्वप्नात येताना तुम्हाला मी सांगितलं, तसाच मुंगूस जर रस्त्याने जाताना तुम्हाला आडवा गेला आणि जर तो तुम्ही तुमच्याकडे बघत असेल, तुम्ही जर मुंगसाचं तोंड जर बघितलं तर मित्रांनो नक्कीच हा फार शुभ संकेत आहे मित्रांनो. तो सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचाच एक संकेत आहे मित्रांनो. पुढचा एक आहे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या स्वप्नामध्ये एखादी सुंदर स्त्री येणं आणि त्या सुंदर स्त्रीनं पिवळे वस्त्र जर परिधान केलेलं असेल तर हा सुद्धा तुम्हाला भविष्य काळामध्ये मोठ्या प्रकारचं धन किंवा लक्ष्मी मिळेल असा संकेत असतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही स्वप्नामध्ये पैसे वाटणं.
तुम्ही जर पैसे वाटत असताना दिसला किंवा दानधर्म करताना तुम्हाला दिसला, लोकांना तुम्ही असे पैसे वाटतायत असं तुम्हाला जर स्वप्नामध्ये जर दिसत असेल मित्रांनो, हा सुद्धा मित्रांनो लक्ष्मी प्राप्तीचाच एक मोठा संकेत आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर समजा तुम्ही रस्त्याने चाललात आणि रस्त्याने चालताना तुम्हाला एखादी केसरी रंगाची गाय जर आडवी गेली मित्रांनो, परंतु ही केसरी रंगाची गाय ही अचानक जर दिसली तुम्हाला, हाच धनप्राप्तीचा योग मानला जातो. आता एखादी जर गाय जाणून बुजून घेतली किंवा मुद्दामून एखादी गोष्ट केली तर कुठल्याही प्रकारची धनप्राप्ती होत नाही, हे लक्षात ठेवायचं, लक्षात घ्या. दुसरा पुढचा महत्त्वाचा संकेत आहे मित्रांनो, स्वप्नामध्ये जर तुम्हाला सोनेरी साप दिसला किंवा पांढरा साप दिसला किंवा जर का हिरवा साप जर दिसला, हे रेअर साप आहेत मित्रांनो, वेगवेगळ्या रंगाचे जनरली असे साप दिसत नाही, परंतु अशा प्रकारचे साप जर तुम्हाला स्वप्नामध्ये दिसला तर हा सुद्धा तुम्हाला भविष्यात किंवा आगामी काळामध्ये तुम्हाला काहीतरी लक्ष्मी किंवा काहीतरी संपत्ती, पैसे येण्याचा मार्ग आहे किंवा हा मोठा संकेत मानायचा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे मित्रांनो, तुम्हाला स्वप्नामध्ये जर का तुम्ही मुकुट घातलेला आहे, स गळ्यामध्ये तुम्ही मोत्याच्या माळा आहेत, हार घातलेले, तुमच्या मुकुटाला हिरे वगैरे असे जडित आणि तुमचं मुकुट घातलेलं तुम्ही स्वतःला जर बघितलं मित्रांनो, याचा अर्थ तुम्ही राजा बनणार, याचा अर्थ असा आहे का तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती होणार, मोठ्या प्रमाणावर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे फार मोठा संकेत आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा संकेत आहे मित्रांनो, तुमच्या घरामध्ये घराचा दरवाजा असेल त्या दरवाजातून जर मुंग्या अशा लाईनशीर जर तुमच्या घरात येताना दिसल्या, पण घरात येताना त्या त्यांची अंडी, पांढरी अंडी जर त्या मुंग्या तुमच्या घरात येताना जर दिसल्या, तुम्हाला लाईनशीर येताना दिसला, तर मित्रांनो तुमच्या घरामध्ये ह्या मुंग्या येणं म्हणजे लक्ष्मी येणं, प्रत्यक्षात लक्ष्मी येणं किंवा लवकरच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येणार आहे, पैसा येणार आहे असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा संकेत आहे मित्रांनो, स्वप्नामध्ये जर तुम्हाला एखादं शेत दिसलं, भरगच्च शेत भरलेलं, पिकांनी भरलेलं शेत दिसलं मित्रांनो, अन्नधान्याचं असे शेत जर दिसलं, भरगच्च हिरवगार जर दिसलं, तर हा सुद्धा मित्रांनो तुम्हाला धनप्राप्तीचा, लक्ष्मी प्राप्तीचा एक फार महत्त्वाचा संकेत आहे. त्यानंतर तुमची डोळ्याची पापणी सतत फडफडणं, याचा एक गोष्ट लक्षात घ्या, डोळ्याची पापणी सतत फडफडणं याच्यासाठी दोन गोष्टी आहे मित्रांनो. महिलेची जर असेल लक्षात घ्या, महिलांची जर डावी पापणी फडफडली तर लक्ष्मी प्राप्ती वगैरे मिळते, धन येतं असं म्हणतात, आणि पुरुषाची मात्र उजवी पापणी फडफडली तर लक्ष्मी योग वगैरे. परंतु जर सात सातत्याने या डोळ्याच्या पापण्या जर फडफडत असेल तर आपल्याला कुठलं तरी लक्ष्मीची वार्ता, शुभ वार्ता येणार, लक्ष्मी येण्याचे हे चांगले संकेत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा संकेत आहे मित्रांनो, स्वप्नामध्ये अविवाहित आणि सुंदर अशी स्त्री दिसणं, हे सुद्धा एक मित्रांनो लक्ष्मी आपल्या प्रत्यक्षात येण्याचं किंवा तुमच्या जे काही पैसे असेल किंवा जुनी वसुली असेल हे सुद्धा आहे, परंतु तुमची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती सुधारेल किंवा तुम्हाला एक चांगली परिस्थिती निर्माण होईल असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. पुढचा संकेत मित्रांनो, तुमच्या हाताला जर साप चावला, म्हणजे पांढऱ्या रंगाचा साप किंवा हिरव्या रंगाचा साप जर तुमच्या हाताला जर चावला मित्रांनो, लक्षात घ्या, तर हा सुद्धा एक अचानक धनसंपत्ती, म्हणजे अचानक प्रमाणे एखादी लॉटरी लागणं किंवा अचानक एखाद्या प्रॉपर्टीचं किंवा वडलोपार्जित कुठल्या दुसऱ्याकडून कुठून येणारी अशी एखादी जर प्रॉपर्टी असेल अचानकपणे ते मिळण्याची तुम्हाला मिळण्याचा फार महत्त्वाचा संकेत आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तळ हाताला खाज सुटणं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, तळ हाताला खाज सुटणं याच्यात परत पापणीसारखंच आहे मित्रांनो. पुरुषाचा जर उजवा हात हात जर तळ हाताला जर खाज येत असेल तर पैसे येतात म्हणतात आणि डाव्या हाताला स्त्रीच्या जर खाज येत असेल तर पैसे येतात. परंतु मित्रांनो सातत्याने असे खाज जर येत असेल तर मोठ्या प्रमाणात लक्ष्मी येणार, पैसा येणार, धनप्राप्ती होणार असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. त्यानंतर पुढ-, पुढची एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला जर स्वप्नामध्ये भाताचं एक पीक दिसलं, हिरवगार भरगच्च असं शेत भाताच्या पिकाने भरलेलं दिसलं मित्रांनो, हा सुद्धा तुम्हाला भविष्य काळामध्ये, आगामी काळात, येत्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा मिळण्याचा मोठा संकेत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर तुमच्या स्वप्नामध्ये काळी गाय दिसणं मित्रांनो, काळी गाय सुद्धा ही लक्ष्मी मानली जाते. त्या काळ्या गायीचे संकेत अनेक लोकांना देतात, अनेक लोकांनी त्याचा अनुभवलेले आहेत मित्रांनो. तुमच्याही स्वप्नामध्ये काळी एकच कलरची सिंगल काळ्या कलरची गाय जर तुमच्या स्वप्नात आली आणि जर तुम्ही तिला काही खाऊ घालत आहात आहात असं जर काय दिसलं किंवा चारा घालत आहात असं दिसलं तर सुद्धा तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे लक्ष्मी प्राप्तीचेच योग आहेत. त्यानंतर तुम्हाला मी सांगितलं मित्रांनो, स्वप्नामध्ये तुम्हाला मी सांगितलं मुंगसाचं मगाशी सांगितलं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोने किंवा हिरा किंवा तुम्हाला कुठलीही मौल्यवान वस्तू, इथला एखादा धातू असेल, हिरा असेल, कुठलाही मौल्यवान तुमचा दागिना असेल, जर तो दागिना मित्रांनो तुमच्या हातातून खाली जर पडला मित्रांनो, हा सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचा मोठा संकेत आहे. आणि सगळ्यात शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा तुम्हाला सांगतो मित्रांनो, लक्ष्मी प्राप्तीचा संकेत आहे तो म्हणजे मित्रांनो, तुम्ही एखादा चेक लिहिला आणि तो चेक लिहून तुम्ही कोणाला तरी देत आहात मित्रांनो, तुम्हाला पूर्व परंपरागत किंवा वारसा हक्काने किंवा कुठल्या तरी नातेवाईकाकडनं किंवा मोठ्या प्रमाणावर स्थार स्थावर जंगम मालमत्ता जमीन वारसा हक्काने आपल्याला मोठ्या प्रमाणावर प्रॉपर-, प्रॉपर्टी मिळण्याचा हा फार मोठा संकेत आहे मित्रांनो. हे होते मित्रांनो धनप्राप्तीचे वीस संकेत. मित्रांनो सिक्स्थ सेन्सच्या भाषेत तुम्हाला मी सांगितलेलं आहे का निसर्ग आपल्याला सगळ्या प्रकारचे संकेत देत असतो आणि ते आपल्याला समज समजत नाही, म्हणून मित्रांनो हे संकेत समजून घ्या. आणि ह्या गोष्टी अनेक तुमच्या एका घडल्या अशा आपले जे पूर्वज आहेत व परंपरागत लोक आहेत, आपण ग्रामीण भागात गेलो, घरी घेतलो, आपले जुने लोकसुद्धा आपल्याला सांगत असतात. आपल्या प्राचीन शास्त्रामध्ये, शकून शास्त्रामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. आपला सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलचा, अ, चा-, चॅनल असल्यामुळं आपण अनेक संशोधन केलेले, अभ्यास केलेले, परंपरागत माहिती ह्या सगळ्या गोष्टी आपल्या तुमच्यासारख्या सगळ्या मंडळींना, रसिकांना देण्यासाठी, आपल्या सगळ्या श्रोत्यांना, सगळ्या तुम-, तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहेत मित्रांनो. आणि नक्की हा धनप्राप्तीचा वीस संकेत कोणते हे तुम्हाला समजले असतील आणि तुम्हालाही जर असे काही संकेत मिळाले असतील किंवा तुम्हालाही असा काही अनुभव आला असेल तर मित्रांनो नक्की तो आम्हाला लिहून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.